नमस्कार. प्रधानमंत्री आवास योजनेतून मिळालेल्या सदनिका या भाड्याने देता येत नाहीत, तर या संदर्भातली माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर PMRDAने सेक्टर नंबर 12 येथे 2 BHK आणि 1 BHKच्या सदनिका गरजू लोकांना उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहेत. तर PMRDAला काही तक्रारी प्राप्त झालेल्या आहेत की तेथील लोकांनी त्यांच्या सदनिका ज्या प्रधानमंत्री आवास योजनेतून मिळाल्या होत्या, तर या सदनिका भाड्याने दिलेल्या आहेत. तर याबाबत PMRDAने एक जाहीर नोटीस केलेली आहे. तर ती नोटीस आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मी आत्ता आलेलो आहे PMRDAच्या वेबसाईटवरती. बघा, इथं सगळ्या नोटीस ज्या आहेत त्या दिसत आहेत. तर आपण ती नोटीस पाहूया. इथं जी जाहीर नोटीस आहे तर त्याच्यावर क्लिक केलं तुम्हाला ती नोटीस पाहायला मिळेल. मी ऑलरेडी डाउनलोड केलेली आहे, तर ती ओपन करतो. तर इथं बघा, जाहीर नोटीस पुणे महानगर प्रदेश विकास प्राधिकरणाने पेठ क्रमांक 12 फेज 1 येथे प्रधानमंत्री आवास योजना येथील गृहप्रकल्प 1 व 2 मधील 3317 EWS व 1566 LIG अशा एकूण 4883 सदनिकांचे गृहप्रकल्प राबविलेला आहे. गृहप्रकल्पातील सदनिका भाड्याने देण्याबाबत प्राधिकरण कार्यालयाने परिपत्रक क्रमांक 4345 दिनांक 25/10/2023 अन्वये पेठ क्रमांक 12 येथील गृहयोजनेतील वाटप करण्यात आलेल्या सदनिका भाड्याने देण्यासाठी NOC देण्याची प्राधिकरणाच्या लँड डिस्पोजल रूल्समध्ये अशी कोणतीही तरतूद नाही असे सदनिकाधारक यांना कळवलेले आहे. असे असताना देखील सदनिकाधारक यांनी सदनिका अनधिकृतपणे भाड्याने देणे, सदनिकाधारक मेंटेनन्सचा भरणा न करणे अशा स्वरूपातील तक्रारी इकडील कार्यालयाकडे प्राप्त झालेल्या आहेत व याबाबत प्राधिकरणाने कार्यवाही करण्याची विनंती करत आहे. या अनुषंगाने सदर जाहीर नोटिसेद्वारे पेठ क्रमांक 12 गृहप्रकल्प 1 व 2 मधील गृहप्रकल्पातील सर्व सदनिकाधारक यांना सूचित करण्यात येते की ज्या सदनिकाधारक यांनी सदनिका भाड्याने दिलेल्या आहेत अथवा अन्य व्यक्तीस वापराकरिता दिलेल्या आहेत त्यांनी सदनिकेचा असा वापर तातडीने बंद करावा, अन्यथा अशा सदनिकाधारक यांच्यावर प्राधिकरणामार्फत कायदेशीर कार्यवाही करण्यात येईल. तसेच सदनिकेच्या अशा वापरामुळे कायदा व सुव्यवस्थेचं उल्लंघन किंवा भंग झाल्यास याची सर्वस्वी जबाबदारी संबंधित सदनिकाधारक यांची राहील. याबाबत पुणे महानगर प्रदेश विकास प्राधिकरण पुणे म्हणजे PMRDA जबाबदार राहणार नाही, याची सर्वांनी गांभीर्याने नोंद घ्यावी. सह आयुक्त, जमीन व मालमत्ता विभाग, पुणे महानगर प्रदेश विकास प्राधिकरण, पुणे. जर असं कोणी भाड्याने दिलेले असेल तर त्यांनी ते देऊ नका, ठीक आहे. तर त्या स्वतःच्या सदनिका ज्या आहेत त्या स्वतःच्या ताब्यात घ्या, इतरांना वापरायला देऊ नका, भाड्याने देऊ नका. तुमच्यावर PMRDAकडून कारवाई होऊ शकते. तर हीच महत्त्वपूर्ण माहिती होती. धन्यवाद.